मौजे बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मौजे बनेवाडी या गावातील गायरान गट नंबर सातशेमधील काही क्षेत्राचे खरेदी विक्रीचे व्यवहार दुय्यम निबंध कार्यालय कवठेमहांकाळ यांच्याकडे दस्त बनलेला आहे. याबाबत विभागीय आयुक्त कार्यालय पुणे तसेच उप आयुक्त महसूल पुणे यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करण्यात आला होता. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांनी कवठेमहांकाळ तहसीलदार यांना याबाबतचे चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने तहसीलदार कवठेमहांकाळ यांनी भूमी अभिलेख यांच्याकडून अतितातडीने मोजणी केली. त्या मोजणीमध्ये गायरान गट नंबर सातशेमधील ग्रामपंचायत मिळकत नंबर सहाशे चार हा गायरानमध्ये येत असल्याचे निष्पन्न झाले. परंतु सदर गायरान गट नंबरमधील ग्रामपंचायत मिळकत नंबर सहाशे चार ही जागा खरेदी दस्त केलेला आहे. खरेदी दस्त करताना ग्रामसेवक व तलाठी यांनी त्या जागेचे गावठाण म्हणून उतारे दिले. तलाठी व ग्रामसेवक यांनी शासनाची मोठी फसवणूक व नुकसान केले आहे. तेव्हा ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीमधील मूळ दस्तऐवजमध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश केला व फेरफार केला असल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे क्रमपात्र आहे. तसेच गायरान गट नंबर सातशेमधील ग्रामपंचायत मिळकत नंबर चारशे दहा व चारशे अकरा यातील संबंधितांनीही त्या जागेचा खरेदी दस्त बनवलेले आहेत आहेत व त्या खुल्या जागेवरती आर सी सी बांधकाम चालू केलेले आहे. तेव्हा ग्रामपंचायत बनेवाडीमधील सरपंच व ग्रामसेवक यांनी ते काम तातडीने बंद करण्याचे तोंडी आदेश दिले होते. आदेश दिलेले असताना देखील काम चालू केले तेव्हा त्यांना लेखी स्वरूपात ग्रामपंचायत बनेवाडी यांनी नोटीसही दिलेली आहे. तेव्हा या बाबींची चौकशी केली असता गायरानमधील गटाचे खरेदी दस्त कशा पद्धतीने केले आहेत याची सखोल चौकशी करावी व त्या काळातील सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, कारण यांनी शासनाची मोठी फसवणूक केली आहे व ते काम तात्काळ बंद करावे व बनेवाडी ग्रामपंचायतीमधील दप्तर तपासणी करावी, कारण गायरानमधील खुल्या जागेच्या नोंदी ग्रामसेवक यांनी बनेवाडीमधील नागरिकांच्या नावाने केलेल्या आहेत. तेव्हा शासनाचे न भरून येण्यासारखे मोठे नुकसान होत आहे. तेव्हा ते काम तात्काळ बंद करावे व गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी सांगली जिल्हाधिकारी, सीईओ, बी डी ओ, प्रांताधिकारी, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक यांना विजयकुमार श्रीरंग यादव, दलित पॅंथर उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी केली आहे.